Hello, good morning friends, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आज दिवसाची सुरुवात अगदी पनीरची भाजी बनवण्यापासून केलेली आहे, कारण अक्षरशः आज मला इतकं लेट झालेलं आहे ना टिफिन बनवायसाठी की म्हणजे अजिबात कॅमेरा लावा किंवा प्रॉपर असं विचार करून शूट आज अजिबात करत नाही आहे. डायरेक्ट मी कॅमेरा लावून देऊन दिलेला आहे. त्यानंतर अर्धी प्रिपरेशन झाल्यानंतर मी कॅमेरा लावलेला आहे. सो पनीरची भाजी करते आहे. ॲक्च्युली झालं असं, वेदांतचं आज हट्टच होतं की त्याला आज फक्त आणि फक्त पनीरचीच भाजी हवी, दुसरं काही तो टिफिनमध्ये नेणारच नाही. म्हणून आज माझी जी आहे ना ही धावपळ सुरू आहे. सो आधी मी म्हटलं की म्हणजे बटर पनीर बनवून घ्यावं, पण म्हटलं चला पालक पनीर घेऊया, कारण हल्ली पालक म्हणजे पालेभाज्या ना म्हणजे खूप काही क्वांटिटीमध्ये मिळतात आणि खूप स्वस्तात मिळतात. सो माझ्याकडे पालक भरपूर होती, म्हणून पालक पनीरच बनवून घ्यावा म्हणत आहे. सो इथे पालक छान बारीक बारीक कट करून ना जे मसाल्याचं वाटण मी तयार केलं ना, कांदा, टोमॅटो, मिरची, अद्रक, लसूणसोबतच त्यासोबतच मी इथे पालकसुद्धा शिजवून घेते आहे. यातच सगळे खडे मसाले, सुके मसाले मी टाकून घेतले आणि वरून पालक पनीर मसालासुद्धा टाकलं. आता वेळ इतकी झाली होती की दोन्ही साईडला माझं काम सुरू होतं. सो पनीरसुद्धा तळून घ्यायचे होते. सो छोटे छोटे क्यूब्स मी इथे करून ठेवलेले आहे. तेल इतका गरम झाला की भडाभड मी त्यामध्ये पनीर ओतले आणि ते अक्षरशः अशा अंगावर उडायला लागले होते, म्हणून मी दुरून दुरून जे आहे ना त्यावर पनीर टाकत आहे. सो आता वेळ खूपच कमी होता आणि पनीरची भाजी म्हटलं तर खूप तामझाम असते, त्यामुळे मी एका पातेलीमध्ये ना जास्तच ऑइल टाकला आणि दोन याच्यामध्ये पनीर तळून होईल असं मी इथे ऑइल घेतलेलं आहे. आणि इथे एक टिप्स देते, पनीर तळल्यानंतर ना डायरेक्ट त्याला थंड पाण्यात टाकायचं आणि हे पाणी आपण भाजी करताना फोडणी देताना यूज करू शकतो. याने काय होते ना, पनीर म्हणजे जेवण करताना पनीर हार्ड लागत नाही, अगदी सॉफ्ट लागते, भाजी खूप छान बनत असते. सो ही टिप्स माझ्या फ्रेंडकडून मी शिकली होती, म्हटलं चला तुमच्यापर्यंतही पोहोचवावा. I think हे टिप्स मी तुम्हाला शेअर केलेलेच असेल. त्यानंतर जे काही बाकीचे पनीर होते ते सगळं तळून घेतलं आणि लगेच इथे भाजीची फोडणीसुद्धा करून घेतली आहे मी. सगळं मसाल्याचं वाटण तयार करून घेतलं, साईड बाय साईड चपात्यासुद्धा केले. सो तुम्ही इथे बघू शकता छान झणझणीत इथे पालक पनीर बनवून तयार आहे. सो याला ना पालक पनीरच्या भाजीला ना ऑइल कितीही टाकलं तरी ते कमीच दिसते. मलाच असं जाणवत होतं की खूपच कमी झालं ऑइल या भाजीमध्ये, पण खायला खरंच खूप छान टेस्टी झाली होती. सो चला आता फायनली इथे पालक पनीर मी बनवून घेतलेली आहे. त्यानंतर मुलांना जे आहे ना स्कूलला सोडून आली. स्कूलला सोडून येत असताना आज इतका जास्त मला म्हणजे राग आलेला होता ना, सांगतेच मी तुम्हाला. जसं मी कॅमेरा सुरू केला तसंच माझं लक्ष झाडांकडे गेला आणि यातले दोन गुलाबाची फुलं जे कालच्याच दिवशी मी तुम्हाला इतके छान दाखवले होते, माकडाने ते दोन गुलाबाची फुलं घेऊन गेला आणि मला इतका जास्त म्हणजे खूपच चीड येत होती की माकड ना खरंच. आणि दरवर्षी माझ्यासोबत हेच होत आलेलं आहे. मागच्या एका व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की फुलांच्या झाडांच्या बाबतीत माझा अनुभव खूप वाईट आहे, तर हाच तो अनुभव. म्हणून माझ्याकडे ना जास्तीत जास्त तुम्हाला शोचेच झाडं दिसतील. शोचे झाडं बिचारे छान ग्रो होतात, छान राहतात आणि फुलांचे झाडं इतकं टेन्शन देऊन जातात ना की त्याला फूल आलं तरी टेन्शन, नाही आलं तरी टेन्शन, फुल आल्यावर त्याला जपायचं कसं हा एक टेन्शन. म्हणून मी या टेन्शनमुळेच ना फुलांची झाडं काही आणतच नव्हती. सो आता परत एकदा रिस्क घेऊन बघितली, पण तोही अनुभव पुन्हा वाईटच ठरला. आता बघूया, गुलाबाच्या झाडाची कटिंग करून बघते, जर फ्युचरमध्ये त्याला जर येतील फुलं तर मग छानच, पण आता तर याला माकडापासून ना जपून ठेवते. त्यासाठी ते 3 कुंड्या रिकाम्या करून ठेवल्या होत्या, सोबत मातीसुद्धा सुकवायला ठेवली. पण आज 3-4 फुलं माझे गेले होते ना, त्यामुळे आज मला कुठल्याच कामामध्ये मन लागत नव्हता, म्हणून मी इथेच व्हिडिओ थांबवून दिला. यापुढे मी काहीच शेअर केलेला नाही. म्हटलं चला उद्याच्या व्लॉगमध्ये छान आपण फ्रेश माइंडनी परत एकदा सुरुवात करूया. आज ना पुन्हा छान फ्रेश माइंडने उठली, टिफिन वगैरे करून दिला. त्यानंतर म्हटलं चला आता जे गुलाबाचे फुलं गेले ते गेले, आता जेवढं काही बाकी आहे त्यातच आपण समाधानी राहूया. म्हणून मी त्या सगळ्या म्हणजे झाडाची छान छाटणी करून घेतली, अगदी कटिंग करून घेतलेली आहे. आणि गुलाबाचं झाड कधीही कुठून म्हणजे नर्सरीतून म्हणा किंवा कुठलीही त्याची कटिंग्स आणली ना तर त्याला परत एकदा म्हणजे कुंडीमध्ये रोवण्याआधी ना त्याची कटिंग करून घ्यायची, म्हणजे त्याची वाढ खूप छान होत असते. त्यानंतर माती माझ्याकडे भरपूर जमा झाली होती, त्यामध्ये म्हटलं चला आपण थोडंसं कोकोपीट आणि थोडंसं माझ्याकडे शेणखत होतं ते मिक्स करूया. आणि झाडांसाठी ना तेवढं खूप जास्त तर मला काही माहिती नाही, पण गेल्या 5 वर्षापासून मी gardening करते, त्यामुळे थोडी बहुत माहिती मला जेवढी माहिती आहे तेवढीच मी सांगते तुम्हाला. सो इथे जे आहे ना मी थोडंसं कोकोपीट, थोडंसं शेणखत आणि माती, आणि यामध्येच मी थोडीशी लाल मातीसुद्धा ॲड केलेली आहे, ज्याने मग छान म्हणजे झाडांची ग्रोथ होते, माती अशी छान भुसभुशीत होत असते. सो इथे ना खळे खूप मोठे मोठे खडे होते, म्हणून मी ते एक्स्ट्राचे खळे जे आहे ना ते काढून घेतले, कारण आता त्यांना ठोकून ठोकून त्याची माती करण्यात ना अजिबात वेळ नाही. अक्षरशः 2-3 वाजलेले आहेत आणि मी हा काम आत्ता दुपारी सुरू केलेली आहे. सो आता कुठल्याही कुंडीमध्ये झाड लावत असताना आधी कुंडी चेक करायची की कुंडीला होल आहेत की नाही, नाहीतर मग मुळं कुजल्यासारखे होतात. सो या जुन्याच कुंड्या आहेत त्यामुळे यांना सगळ्यांनाच होल आहे. आणि हे नर्सरीमधून आणलेला प्लांट्स आहे. सो म्हटलं चला या नर्सरीची पुरेपूर माती यूज करण्यापेक्षा ना मी याची अर्धी माती काढून घेतली आणि म्हटलं आपले ज्या मातीमध्ये आपण खत वगैरे मिक्स केलं आहे त्याच्यात ती सगळी माती मिक्स करून या झाडामध्ये परत आपण माती टाकून घेऊया. म्हणून अगदी पूर्ण कुंडी भरेल एवढी मी माती इथे भरून घेते आहे.
त्यानंतर सेम प्रोसिजरने मी बाकीचे सुद्धा झाडं इथे लावून घेते आहे. सो हा प्लांटर म्हणजे प्लांटर म्हणा किंवा हा नाही का दह्याचं भांडं आहे, दह्याचं कंटेनर आहे. सो तो कंटेनर फेकण्यापेक्षा म्हटलं आपण छान त्यामध्ये एखादा फ्लावर्सचं झाड लावूया, म्हणून मी खूप दिवसापासून त्याच्यावर छान छोटे छोटे म्हणजे फुलं असे पेंटिंग करून ना तो ठेवला होता. शेवटी आज त्याचा नंबर लागला. त्यानंतर हे दोन्ही कुंड्या जे आहे ना छान इथे भरून घेतलेले आहे. आणि इथे स्पेशली मी ना सोफा कवर जो म्हणजे जुना सोफा कवर असतो ना त्याचा यूज करते. छान असं बसून निवांत झाडं रिपोर्टिंग वगैरे करायला मदत पडते. त्यानंतर पूर्ण कुंडी भरेल इतकं मी या झाडांना पाणी देऊन दिलं. म्हणजे एकदाच यांना पाणी दिलं की 2-3 दिवस तरी मग पाणी द्यावं लागत नाही. जसं आता थोडंसं हिवाळा सुरू आहे त्यामुळे रोज तर मी झाडांना पाणी देतच नाही, कारण खूप जास्त पाणी दिलं तरी मग झाडांचे मुळं जे आहे ना ते कुजल्यासारखे होतात. त्यानंतर बघा आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ह्या गुलाबाच्या झाडाची कटिंग केली आणि आता इतके छान गोड गोड हे म्हणजे प्लांट्स दिसत आहेत. आता माहिती नाही माकड हे म्हणजे फ्लावर्स ठेवते की नाही, I don't know. आता बघूया जसं जमेल तसं. पण काही असो, मला ना माझे शोचे झाडं ना मला खूप जास्त आवडतात. सो त्यानंतर मी आली होती मार्केटमध्ये, छोटंसं काम होतं मला आणि 2 साड्या अशा म्हणजे शॉपच्या बाहेर अटकवल्या होत्या, जे बघूनच मला असं वाटत होतं की घ्यावं. मला ब्लॅक कलरची साडी तर खूप जास्त आवडली, पण यात कन्फ्युजन होतं तर की पर्पल घेऊ की ब्लॅक घेऊ. आता कुठली घेतली हे तर तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्येच सांगेन मी. सो आजचा दिवस मी इथेच म्हणजे मस्त संपवला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी डायरेक्ट मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. सो हा दिवस जो आहे ना I think हा शुक्रवारचा व्लॉग आहे. सो शुक्रवारी असं झालं होतं की आपल्या चॅनलवर 100 सबस्क्रायबर पूर्ण झाले होते. त्यातल्या त्यात माझे 2-3 शॉर्ट्स व्हिडिओ होते जे मला एडिटिंग, व्हॉइस ओव्हर वगैरे द्यायचं होतं, म्हणून मी दिवसभर काहीच शूट केला नाही आणि अगदी मी रात्रीला म्हणजे सायंकाळला मी शूटिंग करायला घेतलेलं आहे. सो आज जेवणामध्ये मस्त मसाला भात, सोबतच मुलांसाठी म्हटलं की चिली पनीर बनवून घेऊया, कारण कालच्याच दिवशी पनीर केला होता, त्याच्यातलेच छोटे छोटे क्यूब्स मी काढून ठेवले होते. आता म्हटलं मुलांना छान मस्त चिली पनीर बनवून देऊन देऊया, म्हणून इथे मी लसण अद्रक जे आहे ना ते बारीक बारीक छान असं कट करून घेते आहे. सोबतच मी मसाला भाताची सुद्धा प्रिपरेशन करत आहे. खरं तर 100 सबस्क्रायबर म्हणजे ना म्हणजे अजिबात मोठी गोष्ट नाही आहे बरं का, पण माझ्यासाठी ना खूप मोठी गोष्ट आहे. जेव्हा आपण कुठल्या तरी सोर्समध्ये खूप जास्त मेहनत करतो ना तेव्हा थोडंसं जरी म्हणजे आनंदाचं क्षण असं मिळालं की असं वाटतं की मस्तपैकी एन्जॉय करून घ्यावं. म्हणून आज मी म्हणजे खूप जास्त आनंदी होती की चला आपले छान असे 100 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहे, कुठेतरी आपल्या व्हिडिओला रिस्पॉन्स मिळत आहे.
त्यानंतर मी इथे जे आहे ना चिली पनीर बनवून घेतलेलं आहे. साईडलाच कुकर लावून दिलं. म्हटलं कुकरच्या 2 शिट्ट्या होईपर्यंत ना मी मुलांसोबत मस्त हे चिली पनीर एन्जॉय करते. मी कधीही मसाला भात करते ना तर 2 शिट्ट्याच लावत असते, त्याच्यावर लावलं तर मग तो जडल्यासारखं होते. सो ही पण एक टिप्स होती. सो तुम्ही कशा पद्धतीने करता, तुमच्याही काही टिप्स माझ्यापर्यंत पोहोचवत जा, म्हणजे मला पण नवीन नवीन आयडियाज मिळत जातील. त्यानंतर चिली पनीर ना थोडासा म्हणजे ऑइल खूप जास्त झाला होता, त्यामुळे मी त्याला फुलपैकी फुल तर मार्क्स देणारच नाही. सो थोडंसं 50-50 छान झाला होता. ते खाल्ल्यानंतर मी गेली होती स्मार्ट बाजारला. स्मार्ट बाजारमधून काही वस्तू आणल्या होत्या. सो दर संक्रांतीला ना मी घरच्यासाठी एक ना एक म्हणजे वस्तू घेत असते, म्हणजे किचनसाठी खास करून. तर उन्हाळा येणार आहे म्हणून मी हे छोटे छोटे जे आहे ना असे छान ज्यूससाठी काचेचे ग्लास आणले. त्यानंतर या 2 हंडीज ना मला खूप ऑफरमध्ये मिळाले, म्हणजे माझे काही स्मार्ट बाजारमध्ये ना कॉईन्स जमा होते. सो ते कॉईन्स रिकामे जाण्यापेक्षा म्हणून मी त्याऐवजी ना हे 2 हंडीज आणलेले आहेत, जे खरंच खूप छान आहे, क्वालिटी खूपच सुंदर आहे आणि अगदी जड म्हणजे खूप छान भारी आहेत हे दोन्हीही. त्याच्यावर झाकणसुद्धा आहे, म्हणजे छान आपल्याला यामध्ये कढी किंवा मसाला भात वगैरे असं डेकोरेट करायला ना छान वाटेल. त्यानंतर ना मसाला भात तर बनवून झाला होता. म्हटलं कढी गरम करून घेते. आणि ॲक्च्युली होते काय ना, अगदी स्वयंपाकाच्या टायमावरच ना म्हणजे माझ्या घराच्या बाजूलाच लग्नाचे लॉन आहेत मोठे मोठे. सो तिथे लग्नाची वरात येत राहते आणि वरातीतले गाणे तर तुम्ही बघूच शकता, म्हणजे ते ऐकूनच आपोआप नाचायला येते. आणि माझ्यासोबतही सेम तेच होते. रोज स्वयंपाक करताना मला इतका म्हणजे जोश येते ना माझ्यामध्ये, मस्त डान्स करत मी माझा स्वयंपाक एन्जॉय करत असते. तर चला, असं होतं माझं आजचं काहीसं दिवस. कसं वाटलं तुम्हाला आजचं रुटीन मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब आवर्जून करा. So bye everyone, have a good day.